जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत Atrocity कायद्याबद्दल, म्हणजेच S C S T कायदा. मित्रांनो, हा कायदा नेमका काय आहे, या कायद्याचा उपयोग कधी करू शकतो आणि या कायद्याचा उपयोग कसा करायचा, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पाहणार आहोत Atrocity कायदा म्हणजे काय. हा कायदा म्हणजे अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी या समाजातील लोकांवर होणारे अत्याचार, भेदभाव, अपमान आणि शोषण रोखण्यासाठी केंद्र सरकारने तयार केलेला कायदा आहे. या कायद्याचं मूळ उद्दिष्ट आहे सामाजिक न्याय आणि समानता स्थापित करणं. कोणत्याही व्यक्तीने एस सी एस टी समाजातील सदस्यांवर जर जातीच्या आधारावर शिवीगाळ केली, मारहाण केली, सामाजिक बहिष्कार केला किंवा मालमत्तेचं नुकसान केलं तर हे सगळं या कायद्यातील गुन्हे ठरतात. मित्रांनो, आता तुम्हाला समजले असेल Atrocity कायदा म्हणजे काय. आता आपण पाहूया त्या कायद्याची सुरुवात कधी झाली. हा कायदा केंद्र सरकारने अकरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी मंजूर केला आणि तीस जानेवारी एकोणीसशे नव्वदपासून देशभरात लागू केला. याआधी सामान्य कायद्याअंतर्गत अशा घटनांवर कारवाई व्हायची, पण जातीवर आधारित अन्याय थांबवण्यासाठी एक वेगळा कायदा असणं आवश्यक होतं. म्हणूनच हा विशेष कायदा तयार करण्यात आला. नंतर दोन हजार पंधरा आणि दोन हजार अठरामध्ये यामध्ये सुधारणा करण्यात आल्या, जास्त गुन्हे समाविष्ट करण्यात आले आणि कायदा अधिक कठोर करण्यात आला. मित्रांनो, आता पाहूया Atrocity गुन्ह्याला जामीन मिळतो का? सर्वात मोठा प्रश्न, Atrocity अंतर्गत गुन्हा झाल्यावर जामीन मिळतो का? या कायद्याअंतर्गत बहुतांश गुन्हे हे अजामीनपात्र, नॉन बेलेबल असतात. म्हणजेच पोलीस स्टेशनमध्ये थेट जामीन मिळत नाही. जामिनासाठी सत्र न्यायालय, सेशन्स कोर्ट किंवा उच्च न्यायालयात अर्ज करावा लागतो. जामीन मिळतो की नाही हे न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून असतं. साक्षी, पुरावे आणि गुन्ह्याचं स्वरूप बघून कोर्ट निर्णय देते. मित्रांनो, आता पाहूया Atrocity कायद्याचा वापर कुठे होतो. या कायद्याचा वापर तेव्हा होतो जेव्हा एस सी एस टी व्यक्तीवर जातीच्या आधारावर अन्याय होतो. उदाहरणार्थ, एखाद्याला सार्वजनिक ठिकाणी जातीवरून अपमान करणं, महिलांवर अत्याचार करणं, जमीन बळकावणं, देवस्थानात, विहिरीत, शाळेत प्रवेश न देणं, जबरदस्ती काम करून घेणं यावर तक्रार केली तर एफ आय आर नोंदवणं बंधनकारक आहे. सरकारने विशेष पोलीस अधिकारी, सरकारी वकील व न्यायालय या प्रकरणासाठी ठेवलेले आहे. मित्रांनो, आता आपण या कायद्याचे इतर महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. कायद्यात नुकसान भरपाईची तरतूद आहे. पीडित व्यक्तीला शासनाकडून आर्थिक मदत मिळते. महिलांसाठी अधिक कठोर संरक्षण. महिलांवरील अत्याचाराच्या केसेसमध्ये कठोर शिक्षा होऊ शकते. गैरवापराची शक्यता. काही प्रकरणामध्ये खोट्या तक्रारींसाठी कायद्याचा वापर होतो. त्यामुळे कोर्ट साक्षी व पुराव्यांवर भर देतं. विशेष सत्र न्यायालय. ही प्रकरणं जलद गतीने निकाली काढण्यासाठी स्वतंत्र कोर्ट असतात. सरकारची जबाबदारी. पीडित व्यक्तीला संरक्षण, न्याय आणि मदत देणं ही सरकारची जबाबदारी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का? कमेंटमध्ये सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपण या कायद्यातील प्रक्रियेची माहिती घेऊया. कायद्यातील कारवाईची प्रक्रिया आणि सरकारी जबाबदाऱ्या. Atrocity कायद्यानुसार एफ आय आर नोंदवणं अनिवार्य आहे. जर पोलिसांनी एफ आय आर घ्यायला टाळाटाळ केली तर संबंधित पोलिसांवरही कारवाई होऊ शकते. या कायद्याअंतर्गत राज्य सरकारने विशेष पोलीस अधिकारी, विशेष सरकारी वकील आणि विशेष सत्र न्यायालय नेमणं बंधनकारक आहे. याचा उद्देश म्हणजे प्रकरण लवकर निकाली काढणे आणि पीडित व्यक्तीला न्याय देणे असा आहे. तसंच या कायद्यात पीडित व्यक्तीसाठी नुकसान भरपाई, कंपन्सेशन देण्याची तरतुदी आहे. जर जमीन बळकावण्यात आली असेल, जाळपोळ झाली असेल किंवा शारीरिक नुकसान झालं असेल तर शासनाने ठराविक रक्कम नुकसान भरपाई म्हणून द्यायची असते. यासाठी स्वतंत्र निधी सुद्धा राखीव ठेवलेला असतो. मित्रांनो, आता आपण या कायद्याचा गैरवापर आणि समाजाची काय जबाबदारी आहे ती पाहूया. अर्थात कुठलाही कायदा प्रभावी होतो तेव्हा जेव्हा त्याचा योग्य वापर केला जातो. Atrocity कायद्यासंबंधी काही प्रकरणामध्ये खोट्या तक्रारी केल्या गेलेल्या दिसून आल्या आहेत. कधीकधी वैयक्तिक वाद बुद्धी किंवा राजकीय कारणांसाठीही या कायद्याचा वापर केला जातो. म्हणूनच न्यायालय तपास, साक्षी आणि पुराव्यांवर आधारित निर्णय घेते. दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काही सुधारणा सुचवल्या होत्या. उदाहरणार्थ, अटक करण्यापूर्वी प्राथमिक चौकशी करावी. पण या सुधारणा नंतर रद्द करण्यात आल्या, कारण त्यामुळे खरी पीडित व्यक्ती अडचणीत येत होती. आपण सर्वांनी समाज म्हणून हे समजून घेतलं पाहिजे की हा कायदा म्हणजे दलित व आदिवासी समाजाला सन्मानाने जगता यावं यासाठी एक हक्काचं कवच आहे. त्याचा वापर प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने केला पाहिजे. मित्रांनो, आता आपण महिलांचे विशेष रक्षण आणि समाजातील वागणूक पाहणार आहोत. या कायद्याअंतर्गत महिलांसाठी विशेष संरक्षण दिलं गेलं आहे. एस सी एस टी महिला जर बलात्कार, विनयभंग किंवा सार्वजनिक ठिकाणी अपमानास्पद वागणूक सहन करत असेल, तर त्या गुन्ह्यांवर अतिशय कठोर शिक्षा होते. या प्रकरणामध्ये आरोपीला जामीन मिळणे अत्यंत कठीण असतं. फक्त मारहाण किंवा शिवीगाळ नाही, तर सामाजिक बहिष्कारसुद्धा या कायद्यानुसार गुन्हा ठरतो. उदाहरणार्थ, गावात एखाद्या एस सी एस टी व्यक्तीला लग्न, विहीर, रस्ता, देवळात प्रवेश न देणं किंवा त्यांना समाजात अपमानित करणं, हे सगळं गुन्ह्याच्या यादीत आहे. ही तरतूद दोन हजार पंधराच्या सुधारणांमध्ये स्पष्ट करण्यात आली. शाळा, कॉलेज, नोकरी किंवा इतर शासकीय ठिकाणी जर एस सी एस टी समाजातील व्यक्तीवर जातीच्या आधारावर भेदभाव केला गेला, जसे की अभ्यासात मागे टाकणे, कार्यालयात काम न देणे किंवा नाव ठेवून बोलणे, हे सुद्धा Atrocity कायद्यानुसार गुन्हा ठरतो. हे गुन्हे सिद्ध झाले तर संबंधित कर्मचारी किंवा अधिकाऱ्यावर थेट शिक्षा होऊ शकते. मित्रांनो, आता आपण या कायद्याची प्रक्रिया पाहणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तक्रार दाखल करणे, F I R. S C S T व्यक्तीवर अत्याचार झाल्यास सर्वप्रथम स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केली जाते. हा कायदा विशेष अधिनियम, स्पेशल ॲक्ट म्हणून ओळखला जात असल्याने पोलीस अधिकारी एफ आय आर नोंदवणे टाळू शकत नाही. पीडित व्यक्ती किंवा साक्षीदार लेखी अर्ज, फोन किंवा ऑनलाईन पोर्टलवरून तक्रार करू शकतात. मित्रांनो, आता आपण विशेष पोलिसांची नेमणूक व तपास पाहणार आहोत. या कायद्याअंतर्गत तपास किमान डी वाय एस पी दर्जाच्या अधिकाऱ्याद्वारे होणे अनिवार्य आहे. पोलिसांनी सात दिवसांच्या आत तपास सुरू करून तीस दिवसात प्राथमिक तपास पूर्ण करावा लागतो. पुरावे गोळा करणे, साक्षीदारांचे जबाब, वैद्यकीय अहवाल हे सगळं यामध्ये येते.
आता आपण आरोपपत्र, चार्जशीट पाहणार आहोत. तपास पूर्ण झाल्यावर पोलीस नव्वद दिवसांच्या आत कोर्टात चार्जशीट दाखल करतात. यात आरोपीवर कोणकोणते गुन्हे लावले गेलेत, कोणते पुरावे आहेत, कोणते साक्षीदार आहेत याचा तपशील असतो. यावरून न्यायालय ठरवतं की खटला पुढे चालवायचा का नाही. आता आपण या कायद्याचा खटला आणि निकाल पाहणार आहोत. हा खटला विशेष न्यायालयात Special Court under S C S T Act चालवतो. दोन्ही बाजूचे वकील, साक्षी, पुरावे सादर करतात. पीडित व्यक्तीला सरकारी वकील मोफत मिळतो आणि त्याचा सहभाग पूर्ण राहतो. निकालानंतर जर आरोपी दोषी सिद्ध झाला तर education, job, property loss, physically assault याप्रमाणे शिक्षा दिली जाते. आता आपण अपील पाहणार आहोत. आरोपी किंवा पीडित कोणतीही बाजू निकालावर समाधानी नसेल तर सत्र न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय अशा अपील करू शकतात. अशा केसेसमध्ये वेळ लागतो, पण न्यायाची प्रक्रिया पारदर्शक ठेवली जाते. मित्रांनो, आता आपण शेवटचा संदेश आणि निकष पाहणार आहोत. Atrocity कायदा म्हणजेच एस सी एस टी समाजासाठीचा सन्मान, सुरक्षा आणि हक्क. याचा वापर फक्त खरी गरज असलेल्या वेळेसच व्हायला हवा, कारण खोट्या तक्रारी केल्यास इतरांचा हक्कही हिरावला जातो. समाजात जेव्हा सर्वजण समानतेने, सन्मानाने वागतात, तेव्हा खऱ्या अर्थाने संविधान जिंकलं जातं. म्हणूनच हा कायदा आपल्याला समाज म्हणून जागरूक राहण्यासाठी शिकवतो.
मित्रांनो, तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.